पिंडी ते ब्रह्मांडी, माधवी मेढेकर. कल्याणा, अभ्यास कक्षात कसली रे एवढी चर्चा चालली आहे? कसला उहापोह करत आहेत शिष्यगण? कल्याण स्वामी म्हणतात, स्वामी, यथा पिंडी तथा ब्रह्मांडी या वचनात एवढा गहन अर्थ समावलेला आहे, परंतु त्यातही काहीशी संदिग्धता, शंका यांची चर्चा चाललेली आहे. समर्थ म्हणतात, उत्तम. आपण अभ्यास कक्षाकडे निघालोच आहोत, तर आजच्या विवरणाचा हाच विषय घेऊया. अभ्यास कक्षात समर्थ येताच यथा पिंडे तथा ब्रह्मांडे या चर्चेत रंगलेले शिष्य उठून समर्थांना वंदन करतात. समर्थ आसन ग्रहण करून म्हणतात, बसा बसा. आजच्या तुमच्या चर्चेचा विषय आहे यथा पिंडे तथा ब्रह्मांडे. मला सांगा, पिंड ब्रह्मांड म्हणजे काय? एक शिष्य ताबडतोब म्हणतो, सर्वांनाच माहीत आहे माणसाच्या देहाला पिंड म्हणतात, तर सबंध विश्वाला ब्रह्मांड म्हणतात. शास्त्राप्रमाणे पिंडाचे चार देह म्हणजे स्थूल, सूक्ष्म, कारण व महाकारण. तर ब्रह्मांडाचे चार देह असे विराट, हिरण्य, अव्याकृत व मूळ प्रकृती. समर्थ विवेचन करतात, बरोबर. शास्त्रामध्ये असले तरी ते प्रचिती कैसे आणावी? मानव देह विश्वात निर्माण होतो, विश्वात जगतो आणि त्याची अखेर ही विश्वात होते. त्यामुळे विश्वाचा विस्तार खरोखर केवढा आहे, त्या पलीकडे काय आहे हे कोणालाही ठाऊक नाही. अर्थात त्यासाठी संभवनीय सिद्धांत मांडले जातात. एवढे मात्र निश्चित आहे की विश्वाच्या कारभारामध्ये कार्यकारण संबंध आहे. जे कार्यात दिसते ते कारणामध्ये आहेच आहे. कारणात जे नाही ते कार्यात दिसू शकणार नाही. म्हणूनच मानव व विश्व या संबंधात विश्व हे कारण व मानव त्याचे कार्य आहे. म्हणजे विश्वात आहे ते माणसात असले पाहिजे व माणसात आढळते ते विश्वात असले पाहिजे. शिष्यांच्या चेहऱ्यावर भाव पाहून समर्थ त्यांना दिलासा देत म्हणतात, असे गोंधळून जाऊ नका. मानवामध्ये ते घटक अति अल्प प्रमाणात तर विश्वामध्ये तेच घटक अनंत अपार प्रमाणात असतात. आता हे मानवाचे उदाहरण सर्व जीवसृष्टीतून आपण का घेतले? तर सर्व पदार्थांमध्ये मानवासारखा, मानवाच्या तोडीचा आत बाहेर विकास झालेला दुसरा पदार्थ नाही. कोणी सांगेल मला मानव म्हणजे काय?
मानव म्हणजे देह, अंतःकरण आणि आत्मा यांचा संघात.
समर्थ शाबासकी देऊन पुढे सांगू लागतात, माणसाचा देह पंचमहाभूतांचा बनलेला आहे. उदाहरणार्थ माणसाच्या तोंडातून पोटात जी पोकळी आहे तिच्यात व बाहेरच्या आकाशात अवकाश दृष्टीने मुळीच फरक नाही. तसेच उष्णतेचे, श्वासाचे, आपण श्वास घेतो ती हवा व बाहेरील हवा यात फरक नाही. शरीरातील जलांश व बाहेरील जलतत्व यात फरक नाही. आणि शरीरामधील हाडे वगैरे जडद्रव्य आणि बाहेरील जडद्रव्य हे दोघेही मातीच की.
असे हे पाचाभूतांचे ब्रह्मांड आणि पंचभूतिक हे पिंड, या वेगळे ते उद्दंड. अनुमान ज्ञान श्रीराम. आता आपण ह्याही पुढे जाऊ. पंचमहाभूतांनी तयार झालेल्या या देहात जिवंतपणा म्हणजे प्राण असतो. हजारो लाखो जीव जिवंत असतात, म्हणून विश्वामध्ये अनंत प्रमाणात प्राण असला पाहिजे. तसेच सर्व प्राण्यांना कमी जास्त प्रमाणामध्ये विकसित मन असते, म्हणून विश्वामध्ये सर्व प्राण्यांना पुरून शिल्लक उरेल एवढे मन देखील असले पाहिजे. लक्षात घ्या शिष्यांनो, माणसामध्ये त्याचे अंतःकरण व देह याचे संचालन करणारा शुद्ध चेतन आत्मा आहे. म्हणून विश्वामध्ये अगदी सर्वच्या सर्व प्राण्यांच्या मनाचे व देहाचे संचालन करणारा सच्चिदानंद रूप विश्वात्मा असला पाहिजे. या विश्वात्म्यालाच सत्पुरुष, ब्रह्म, ईश्वर, भगवंत किंवा देव म्हणतात. यथा पिंडे तथा ब्रह्मांडे या वचनात एवढा अर्थ समावलेला आहे. कृतार्थ झालेले सर्व शिष्य समर्थांच्या पायावर डोके ठेवतात.